नमस्कार, कसे आहात सगळे? तर आज मी खूप दिवसानंतर ब्लॉग बनवला आहे. ब्लॉग म्हणण्यापेक्षा एक छोटीशी रेसिपी म्ह बनवली आहे, मटणची आणि एक मच्छीची, मच्छी फ्राय. तर आज मी आमच्या आगरी पद्धतीमध्ये थोडंफार माझी पद्धत त्यामध्ये टाकणार आहे. त्या पद्धतीने मी मटण बनवत आहे. तर इथे मटण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, मच्छी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कुकरमध्ये तेल टाकलं आहे. तेलामध्ये तेल गरम झालं की तेलामध्ये खडे मसाले टाकले. तिथे चक्रफूल, तेजपत्ता, मोठी विलायची, छोटी विलायची आणि लवंग टाकलेला आहे. थोडी दालचिनी टाकलेली आहे. मस्त तेलामध्ये परतवून घेणार आहे आणि आता मी ते मटण टाकणार आहे. ते मटण टाकून थोडं त्याला परतवणार आहे तेलामध्ये आणि हळद टाकून, पाणी टाकून थोडं तीन ते चार शिट्टी येईपर्यंत चांगलं शिजवून देणार आहे. याने काय होणार आहे माहिती आहे का, मटणमध्ये जो स्मेल असतो, जो वास असतो, काही कधी कधी खाताना येतो, नॉर्मली लोकांना आवडत नाही आहे. तर हळद टाकून आणि हे असं करून थोडंसं हळद थोडी जास्त टाकून मस्त असं बॉईल करून घ्यायचं, जेणेकरून त्याची ती स्मेल निघून जाणार आणि खडे मसाले आहेत त्याची स्मेल त्यामध्ये उतरणार. तर इथे आता मी तीन ते चार शिट्ट्या घेणार आहे पाणी टाकून. थोडं पाणी जास्त ठेवलं आहे कारण पप्पांसाठी थोडासा सूप, म्हणजे याचं हे असं पिल्यानंतरही खूप चांगलं आहे हाडांसाठी म्हणतात, असं पप्पांसाठी केलं आहे. थोडंफार देणार आहे पप्पांना यातलं. तीन ते चार शिट्ट्या इथे मी घेणार आहे. पहिली शिट्टी झालेली आहे. तर तोपर्यंत मच्छी मॅरिनेट करून घ्यायची. ह्या ही आहे बोईट मच्छी. आमच्याकडे ते बोईट मासे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. आलं लसूण घेतलं आहे, हळद टाकली आहे, आगरी मसाला टाकला आहे आमचा थोडा. मी क्वांटिटी नाही सांगत, ते जमेल तसं टाकायचं, जसं आपल्याला रेग्युलरली हवं आहे तसं टाकायचं. धणे पावडर टाकली आहे, थोडा गरम मसालाही टाकला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि कोकमाचं पाणी टाकलेलं आहे थोडं. लिंबू नव्हता म्हणून कोकम यूज केला आज मी, नाही तर मोस्टली मी लिंबूच यूज करते. आणि मस्तपैकी अशी सगळं मच्छीला लावून घेणार आहे, पूर्ण कोटिंग करून घेणार आहे. मस्तपैकी अशी मच्छीला लावून घेत आहे मसाला. तुम्ही तेलही टाकू शकता, मी कधी कधी तेलही टाकते, पण आज कोकमचं पाणी होतं ते जरा जास्त होतं म्हणून तेल नाही टाकलं आहे मी. मोस्टली ल लिंबूच टाकते मी. लसूण भरपूर घ्यायचं आहे पण यासाठी, ठीक आहे. आता हे एक दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवायचं. इथे वाटण्यासाठी मी कांदा भाजलेला आहे आणि खोबरं भाजलेलं आहे, ते कापून घेणार, याचं वाटण करणार आहे. ऑलरेडी त्यात थोडंसं खोबरं भाजलेलं होतं, त्यातच भाज त्यातच करणार आहे वाटण. तर इथे मी एक टोपशी, लंगडी जे काय असते ते घेतलं आहे आणि त्यात माझ्या अंदाजाप्रमाणे मी तेल टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घेऊ शकता. कढीपत्ता टाकलेला आहे मी तेल गरम झाल्यावर. त्यानंतर मी कांदा टाकणार आहे इथे, लस मिरची टाकणार आहे, कांदा टाकणार आहे आणि चांगलं परतून घेणार आहे थोडंफार असं पिंक कलर येईपर्यंत. आणि त्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे इथे. एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे मी इथे, कांदा चांगला परतला की. इथे आलं लसूणची पेस्ट टाकली आहे मी आता आणि थोडंसं त्याचा कच्चा कच्चा वास निघून जाईपर्यंत ती परतवून घ्यायची. त्यानंतर मी ते मीठ टाकलं आहे, कारण वेळ खूप झाला होता, तर म्हटलं कांदा पटापट शिजेल म्हणून मी मीठ टाकलेलं आहे. मोस्टली मी मीठ टाकतेच कांदा टाकल्यानंतर किंवा टोमॅटो टाकल्यानंतर. आणि आज खूप उशीरही झाला होता जेवण बनवण्यासाठी, म्हणून घाईघाईने केलं. तरीही मी व्हिडिओ शूट केला आज की मी आज बनवणार व्हिडिओ, बरेच दिवस ॲक्टिव्ह नाही आहे. तर इथे मी टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटोही चांगल्या प्रकारे मस्त परतवून घेत आहे मी इथे. मी गॅस फास्टच ठेवला आहे कारण मला उशीर खूप होत होता. पप्पांना ॲक्च्युली आठ वाजता जेवायला लागतं, पण आज मला उशीरच झाला होता थोडा. ते मस्त कांदा टोमॅटो परतून घेतला. इथे मसाला टाकलेला आहे, आगरी मसाला टाकला इथे मी. थोडी हळद टाकली आहे, थोडी धणे पावडर टाकली आहे आणि इथे आता गरम मसाला टाकत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घ्या, जसं तुम्हाला लागेल तसं. इथे मी अर्धा किलो मटणसाठी घेतलेला आहे आणि मला जेवढं तिखट लागतं तेवढं प्रत्येकाला माहिती असतं आपल्या घरात किती तिखट खातात आणि किती नाही, त्यानुसार तुम्ही टाकू शकता मसाला. इथे थोडं पाणी टाकलं आहे कारण मसाला जळू नये, जळाला की ठसका लागतो, त्यामुळे थोडंफार पाणी टाकायचं. आणि त्याने ग्रेव्ही होते, जरासं आतलं मटेरियल थोडंसं सॉफ्ट होतं आणि थोडं फुलतं, त्यामुळे ते ग्रेव्ही होते. इथे मी कांदा खोबरा भाजून घेतला होता, त्याची त्याचं वाटण केलं होतं ते टाकलं आहे. चांगलं तेलात मस्त परतवून घ्यायचं आहे. इथे मी एक मोठा कांदा आणि एक छोटा खोबऱ्याची वाटी असं त्याचं वाटण केलेलं आहे. पाणी टाकून थोडंसं मस्तपैकी शिजवणार आहे त्याला, थोडी ग्रेव्ही करणार आहे त्याची. आणि त्यानंतर मी त्यामध्ये जो बॉईल केलेला मटण आहे तो टाकणार आहे. इथे मी बॉईल केलेला मटण आहे तो टाकणार आहे. यात हा चांगला सूपही आहे एक प्रकारे. मी पप्पांना देते पण छान लागतं ते. अळणी असं त्यामध्ये मीठ नाही घालत. घाई झाली होती म्हणून डायरेक्ट टाकलं आहे, कारण मी त्यातलं सूप थोडं बाजूला करून टाकते ते. ते त्याचं जे स्टोक असतं पाण्याचं ते मटणचं ते टाकते बाजूला करून. आणि ते मी बटाटा घेतलेला आहे, कारण मी मटण खात नाही तर मला बटाटा आवडतं, पीस नाही खात मी, त्या त्यामुळे मी बटाटा टाकलेला आहे. छान लागतं मटणामध्ये बटाटा. इथे थोडी उकळ आल्यानंतर मी कोथिंबीर टाकली आहे. छान अशी ग्रेव्ही झालेली आहे, तुम्हाला हवी तशी तुम्ही ठेवू शकता. थोडं अजून शिजून द्यायचं आहे. इथे मी आता मच्छी फ्राय करायची तयारी करत आहे. तेल टाकलेलं आहे तव्यावरती, लसूण आणि कढीपत्ता कढीपत्ता आणि लसूण इथे टाकलेला आहे मी. थोडं तेलावर परतून घ्यायचं आणि त्यावर आपण मच्छी टाकायची आहे. तुम्ही हवं तर रवाही कोटिंगला करू शकता, पण मी मोस्टली छोट्या माशांना रवा रवा लावत नाही. सुरमई पापलेट वगैरे असेल तर मग लावते मी, कोळंबी वगैरे असेल तर रवा लावते. हे मासे मला असेच आवडतात फ्राय करून खायला, छान लागतात. गॅस थोडा फास्ट केला आहे because मला खूपच उशीर होत होता. इथे मटण रेडी झालेलं आहे, छानपैकी तरीसुद्धा आलेली आहे. आणि ते मम्मींसाठी मेथीची भाजीही झालेली आहे. मम्मी ॲक्च्युली आमच्या नॉनव्हेज नाही खात, ते मस्त थाली थाली स सजवलेली आहे. तर असा आहे माझा छोटा छोटा ब्लॉग. नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब.